जरी सभा आबाने आयोजित केली होती तरी साहेबांनी माझा हात हातात घेतला आणि काय सांगितलं साहेब, कसा आहे पैलवान म्हणले असा, बरोबर आबा. आणि तेवीस तारखेला दाखवलं राजन पाटलांना. मग आयुष्यात सपाटे साहेब काही कमवायचं नाही, जाताना काही येत नाही, तुमची बँक येत नाही, शरद बँक येत नाही, कारखाना येत नाही, सूतगिरणी येत नाही. राजन पाटलाचा कारखाना इथं, बँक इथं, सोलापुरात खरेदी केलेलं शंभर कोटीचं हॉटेल इथं, आता बांधलेला पन्नास कोटीचा बंगला इथंच, दोनशे रुपये का कफन, पांढरं कापड घेऊन साहेबांना जर तिकीट मागायला गेला हवा तर ते म्हणायचे राजन मालक सांगल ते. काय सपाटे साहेब. आणि मला सार्थ अभिमान आहे की माझ्या ह्या यशामध्ये माझ्या पत्नीचा सगळ्यात मोठा वाटा. माझं सुधाकर पंत गेले ना तर त्यांचा कार्यक्रम पुण्यातच झाला कोरोनामध्ये, त्यांच्या माती सुद्धा पंढरपूरला आली नाही. मग काय उपयोग एवढा पैसा मला सांगा. मला एक पुढे कुस्त्याचा कार्यक्रम आहे कुरुलला, गेल्या वर्षी त्याच कुरुलच्या कुस्त्यावरती माझी राजन पाटलाची गाठ पडली होती. तेव्हा त्यांनी माझ्याकडे असं बघितलं, तेव्हा त्यांनी माझ्याकडे असं बघितलं. स्वतः उद्धवजींनी पवार साहेबांना सांगितलं, उमेदवार खूप चांगला आहे, याला संधी द्या. तुमच्याकडे शाळा कॉलेज आहे, तुमच्याकडे बँक आहे, आबाकडे सहा कारखाने आहेत, माझ्याकडे पिठाची गिरणी होती. परंतु लढाई अत्यंत अवघड होती. आमची तर लढाई मोहोळला तुम्हाला माहिती आहे, पन्नास वर्ष त्यांच्या घरामध्ये सत्ता होती. पवार साहेब बाजूला गेल्यानंतर सत्ता कशी हिसकावून घेतली आपण पाहिले. होत्याचं नव्हतं झालं. भूक किती असते बघा. माढा तालुका सोडल्यानंतर ना आमच्या नारायणगावला पाडण्यासाठी यांनी करमाळाही जिंकला एकोणीस मध्ये. तिकडे संजय शिंदे आमदार, माढ्यामध्ये बबनदादा शिंदे आमदार, मोहोळमध्ये तर आपल्याला माहिती आहे त्यांचे बाप बाबुराव अनगरकर आमदार होते, राजन पाटील आमदार होते तीन वेळेला. नंतर त्यांनी तिन्ही वेळेला पंधरा दिवसात आमदार करायची किमया त्यांच्याकडे होती. पवार साहेबांना जर तिकीट मागायला गेला हवा तर ते म्हणायचे राजन मालक सांगल ते. काय सपाटे साहेब, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस पवार साहेबांकडे तिकीट मोहोळचं मागायला गेलं तर पवार साहेबांचे उत्तर असायचं, आपण राजन मालकाला भेटा, राजन मालक सांगल तो उमेदवार पाहिजे आपल्याला. आणि मग यांनी उमेदवार सांगायचा आणि तिथून तो उमेदवार डिक्लेअर व्हायचा. यावेळीची निवडणूक अत्यंत वेगळी झाली.
सगळ्यांना वाटत होतं निकाल काय लागतोय. आबा आम्ही बी त्याच तडफेने लढाई केली. इथं कारमपुरी साहेब आहे, कारमपुरी साहेब बरोबर. मी चौतीस वर्ष चळवळीतनं आलेलं नेतृत्व होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस ही तेहतीस वर्ष मी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं होतं. आणि कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्यविषयक मदत, शैक्षणिक क्षेत्रात मदत. आबा आमच्याकडे जर कोण आजारी पडलेलं पेशंट आलं तर त्याला पन्नास हजार रुपये देण्याची भूमिका आम्ही ठेवतो. सपाटे साहेब, तुमच्याकडे शाळा कॉलेज आहे, तुमच्याकडे बँक आहे, आबाकडे सहा कारखाने आहेत, माझ्याकडे पिठाची गिरणी बी आहे. परंतु सर्वसामान्य माणसाची मनं जिंकण्याचं काम केलं. माझा बाप टांगा चालवायचा, मी एक टांगेवाल्याचा मुलगा. आज मोहोळमधून आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो. ज्यावेळेला मी विधानसभेत गेलो, ज्यावेळेला मी शपथ घ्यायला आबा निघालो, कारण माझं राजकीय जीवन हे शिवसेनेत गेलेलं होतं. बाळासाहेबांच्या तालमीमध्ये शिकलेला मी कडवट शिवसैनिक होतो. परंतु अशी काही परिस्थिती आली की आम्हाला पवार साहेबांकडे जायची वेळ तिथल्या लोकल राजकारणानं आणली. त्यांनी पवार साहेबांना सोडलं होतं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं की उद्धवजी आज पवार साहेबांबरोबर आहे, त्यामुळे मला पवार साहेबांकडे जायची काय अडचण नव्हती. स्वतः उद्धवजींनी पवार साहेबांना सांगितलं, उमेदवार खूप चांगला आहे, याला संधी द्या. आणि पवार साहेबांनी मन मोठं करून जाहीर झालेली उमेदवारी जाहीर झालेली उमेदवारी रद्द करून शेवटच्या दिवशी आबा आबाचा कामाला लागले होते. कारण आबाजी दोन वर्षापूर्वी पवार साहेबांनी उमेदवारी जाहीर केलेली होती. परंतु आम्हाला अडचणीत आणण्याचं काम, सहकार संपवण्याचं काम केलं. आणि मग सहकार वाचवण्यासाठी आम्हाला काही करावं लागलं शेतकऱ्याच्या हितासाठी. तसं आम्हाला नव्हतं. सपाटे साहेब, त्या पंढरपूरच्या जनतेला काय वाटत असेल की दोन पंढरपूरचे सुपुत्र महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलेले आहेत. पण सपाटे साहेब जाता जाता फक्त मला एक पुढे कुस्त्याचा कार्यक्रम होता कुरुलला. गेल्या वर्षी त्याच कुरुलच्या कुस्त्यावरती माझी राजन पाटलाची गाठ पडली होती. तेव्हा त्यांनी माझ्याकडे असं बघितलं, त्यावेळी मी एक लाख रुपये बक्षीस दिलं होतं कुस्त्याला. यावर्षी मी एक लाख एकावन्न हजार बक्षीस दिले. आणि त्यामुळे मला त्या कुस्त्याचा कार्य, आणि मला कुस्त्याची बी आवड आहे आबा. माझ्या विजयात माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे. नलिनीताई इथं आहे. माझी पत्नी सर्व लग्नाला जाती, जे जे हॉस्पिटलचे लोक भेटतात त्यांना मदत करते, हॉस्पिटलला जाऊन बिल भरते. जे गरिबांची मुलं येतात त्यांची शैक्षणिक फी भरायला जाते. आणि मला सार्थ अभिमान आहे की माझ्या ह्या यशामध्ये माझ्या पत्नीचा सगळ्यात मोठा वाटा. माझं सपाटे साहेब ऐंशी टक्के काम ती करते. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सरंजामशाही आहे सपाटे साहेब. त्या सरंजामशाहीनं कधी अभिजित आबा आमदार व्हावा, राजू खरे आमदार व्हावा, नारायण पाटील आमदार व्हावा, जानकर आमदार व्हावा असं या सरंजामशाही पद्धतीला कधी वाटलं नाही. यांनी बाबासाहेबांची लोकशाही कधी स्वीकारली नाही. एकमेव मोहोळ मतदारसंघ असा होता, माझ्या ह्या बाजूला उद्धव सेना होती आणि ह्या बाजूला शिंदे सेना होती आणि कमळाबाई सुद्धा रात्री माझ्याबरोबर होती. आणि राजन पाटील विरोधक सगळे एकत्र घेऊन मी विरोधकाची मोड बांधली. फरक काय होता तर आबाकडे सहा कारखाने, माझ्याकडे पिठाची चक्की नाही, पण ही किंमत मी करू शकलो. सारे विरोधक एकत्र आणले. निवडणूक जिंकायला काय लागते? आणि मग इथली मालकशाही खतम झाली पाहिजे. पवार साहेबांचाही आशीर्वाद होता. माझ्यात एकच आमच्या चौघांसाठी सभा झाली. जर सभा कोणी बघितली असेल, जरी सभा आबाने आयोजित केली होती तरी साहेबांनी माझा हात हातात घेतला आणि काय सांगितलं साहेब, कसा आहे पैलवान म्हणले असा, बरोबर आबा. आणि तेवीस तारखेला दाखवलं राजन पाटलांना की पवार साहेबांनी माड्यात सांगितलं होतं असा पैलवान दिला म्हणले मोहोळमध्ये, त्याची सपाटे साहेब टिंगल झाली. परंतु तेवीस तारखेला मोहोळच्या जनतेनं दाखवलं की हाच पैलवान महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवला. बांधवांनो, काम करत असताना आम्हाला माहिती आहे, सकाळी आठला जनता दरबार भरतो आणि रात्री दोन तीन वाजता आबा मी झोपतो. माझी पत्नी रात्री दहा वाजता झोपते, पहाटे चार वाजता उठते. परंतु येणाऱ्या प्रत्येक माणसाला आमच्या इथं बहीण इथं बसलेले आहेत, कधीतरी माझ्या गोपाळपूरला माझं फार्म हाऊस आहे, तुम्ही एकदा या, ज्यावेळेला परत जाताल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की गरिबीतनं वर आलेलं घर आणि तिथं असणारी गर्दी हे श्रीमंतीचं द्योतक नाही. सपाटे साहेब, हे आम्ही आयुष्यामध्ये कमवलेली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. मग आयुष्यात सपाटे साहेब काही कमवायचं नाही, जाताना काही येत नाही, तुमची बँक येत नाही, शरद बँक येत नाही, कारखाना येत नाही, सूतगिरणी येत नाही. आबाचे सहा कारखाने इथं राजन पाटलाचा कारखाना इथं, बँक इथं, सोलापुरात खरेदी केलेलं शंभर कोटीचं हॉटेल इथं, आता बांधलेला पन्नास कोटीचा बंगला इथंच, दोनशे रुपये का कफन, पांढरं कापड घेऊन मशानभूमीत लय काय होईल? आबाकडे जादा पैसा असल्यामुळे चंदनाच्या लाकडात कार्यक्रम होईल आणि आमचा कार्यक्रम कशात होईल? बाबळाच्या लाकडात किंवा लिंबाच्या लाकडात. पण कार्यक्रम हा ठरलेला आहे. आणि म्हणून ही गोष्ट आम्ही नवरा बायकोने ठरवलं की आयुष्यामध्ये जर काय न्यायचं असेल बरोबर तर गोरगरिबांचे आशीर्वाद, आणि या आशीर्वादाच्या जोरावरती ह्या आशीर्वादाच्या जोरावरती आपण म्हणाले की माझ्या शाळेला दोनशे बेंचेस दिले. सपाटे साहेब, मी शाळा नाही काढली, किमान दहा शाळेला शंभर दोनशे शंभर दोनशे बेंच दिले. म्हणजे मानाजी बापू माने त्यांच्या शाळेला सुद्धा दादासाहेब मी एकवीस लाख रुपये दिले.
सोलापूरच्या शाळेला दोनशे ब्याऐंशी दिले त्यांनी.
जर मानाजी बापू उद्या आले आपल्याला भेटले तर त्यांना विचारा, त्यांच्या शाळेला मी एकवीस लाख रुपये दिले.
शरद पवारच्या वाढदिवसाला बारा डिसेंबरला दोन हजार टी शर्ट पाठवून दिले शरद पवारच्या.
सांगण्याचा उद्देश एकच आहे, तुमच्या बाजूला असणाऱ्या परिचारकच्या शाळेला सुद्धा शंभर बेंच दिले. त्यांच्याकडं कारखाने, सूतगिरण्या, बँका सारं काही आहे. पण सुधाकर पंत गेले ना तर त्यांचा कार्यक्रम पुण्यातच झाला कोरोनामध्ये, त्यांच्या माती सुद्धा पंढरपूरला आली नाही. मग काय उपयोग आहे एवढा पैसा मला सांगा. म्हणून या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना एक विनंती करतो, सपाटे साहेब आपल्यालाही विनंती करतो, खिशामध्ये आपल्याला थोडा हात घालावा लागेल. आपल्याला हात घालावा लागेल, कारण काय तुम्ही जानकर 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 इथं नाही, जानकरांना विचारा. मी मोहोळ बघत बघत जयंत पाटील साहेबांनी मला पाच मतदारसंघ सांगितले होते. नुकत्या मोहोळमधून मी नाही आलो, सहा मतदारसंघात माझ्या सहकारी मित्रांना मदत करण्याची भूमिका ठेवली. मी पत्नीला सांगितलं की हे कशासाठी पाहिजे, पंधरा एकर जमीन आहे, चाळीस पन्नास मसर आहे, हम दो हमारे दो, दोन मुली गेल्यानंतर आपल्या माता म्हातारीला पंधरा एकर जमीन भरपूर झाली, काय खायची खावा राहिलेला अजून रोज हजार दोन हजार लोकांना आम्ही वाटू एवढं धान्य होतं, मग कशासाठी पैसे पाहिजे? म्हणून जानकर साहेब माझे मित्र आहेत, त्यांनाही मदत करण्याची भूमिका ठेवली. माझा खिसा छोटा आहे, आबाचा खिसा मोठा आहे. माझ्या पैशाला पिशवी लागते, आबाच्या पैशाला कंटेनर लागतो. आणि म्हणून सपाटे साहेब असतील, आबा असतील, आपल्याला काही वाट आता वाटून घ्यावी लागते.
आणि पवार साहेबांनी ज्यांना साथ दिली ती सारी माणसं कमळाबाईच्या पदराला धरून पळून गेलेली आहेत, लक्षात ठेवा. ज्यावेळेला सपाटे साहेब जाता जाता फोन येत आहेत कुरुलवरून, कारण पैलवान लोकांची कुस्ती आहे आणि इकडं सगळे वाट बघतायत. जाता जाता तुम्हाला एक गोष्ट सांगतो सपाटे साहेब, की सगळे सपाटे साहेब आमच्या पंढरपूरचे सुपुत्र आहेत. तारापूर हे त्यांचं गाव आहे, आबाच्या पुढेच गाव आहे त्यांचं. आमच्या मतदारसंघ हा आमच्या मतदारसंघात, माझ्या मतदारसंघात.